मुंबई ठाणे परिसरातही काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. आता अनेक ठिकाणी मुंबईत पाऊस असला तरी त्याचा जोर कमी झाला आहे. वडाळा, सायन, अंधेरी सबवे, किंग्ज सर्कल, दादर टीटी यासारख्या सखल भागात पाणी साचलं असून त्याचा फटका रस्ते वाहतुकीला बसला. हिंदमाता परिसरात पाण्याचा उपसा वेगाने सुरू असून आता अनेक ठिकाणी पाणी ओसरू लागलं आहे. रेल्वे रुळांवरही पाणी साचलं असल्याने तिन्ही मार्गावरची वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या दुपारच्या सत्रातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. नागरिकांनी आवश्यकता नसली तर घराबाहेर पडण्याचं घराबाहेर न पडण्याचं आवाहन मुंबई महापालिकेने केलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरूच आहे. ठाणे जिल्ह्यातही पावसाने जोरदार हजेरी लावली. जिल्ह्यातल्या शहापूर, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथसह सर्व भागांमध्ये सखल भागात पाणी साचलं आहे. ठाणे शहरातही अनेक ठिकाणी सकाळी पाणी साचलं होतं. ठाणे जिल्ह्यात आज आणि उद्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. कोकणातही अनेक ठिकाणी पाऊस सुरू असून रायगड आणि पालघर जिल्ह्यात सकाळपासून पाऊस बरसत आहे. रायगडमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. सावित्री, आंबा आणि कुंडलिका या तीनही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर होत चालली आहे. जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड नगर परिषदेने नागरिक आणि व्यापारी बांधवांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचा तातडीचा इशारा दिला आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या शास्त्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून राजापूर इथल्या कोदवली नदीनेही पातळी ओलांडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे वाहतुकीसाठी रस्ते बंद झाले आहेत. कणकवली तालुक्यात एकशे बहात्तर मिलीमीटर इतक्या सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुंबईसह राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मंत्री आशिष शेलार यांनी नियंत्रण कक्षात जाऊन आढावा घेतला. हवामान विभागाने दोन दिवसांसाठी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, पुणे आणि सातारा घाट भागाला रेड अलर्ट दिला आहे. मुंबई महानगर परिसरात पुढच्या तीन चार तासात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.